अशी झगडा घेऊ.
आदिवासी झगडा.
सवालना जवाब.
सवालना जवाब.
प्रश्नानं उत्तर.
प्रश्नानं उत्तर.
तू कधी हारी गई, आमनी बायको होणं पडी.
बरं, मी जर हारी गो तर तुनी बायको होई जासू.
हा.
आणि मन नादी बी लागू नको तू.
का बरं?
नाही, मी चांगली नी शे बरं.
चांगली नाही तर आमले कुठे कापणार तुले?
माय हो, मला कापी रायना.
आणि आमले कुठे तुले सांगितलं?
अय, मन नादी लागू नको म्हणतो तू, तुले हाराय टाकसू मी.
कोले?
तुले.
दिशी नाही मग.
हा?
दिशी कोणी चवडी.
काय चवडी? अरे, मी जर हारी गो तुनी बायको होई जासू.
हा.
आणि मी जर जिंकी गो ना.
हा, मी तुला नवरा.
हा? माय व, दोन्ही कडला बसता तूच पाड रायना. नाही, मी जर हारलो तुनी बायको वसू आणि मी जर जिंकलो ना, तर आमने दोघांनी 10 जणी शे, 10 जणी तुमले साड्या धोणं पडतील.
साड्या?
साड्या.
साड्या?
हा.
साड्या?
साड्या, साड्या, साड्या नाही, आमना एक एक जण चार चार पाच पाच कपडा आहे.
ओ म्हणा बापरे.
मग?
अण्णा, हो. मौतना काम बाजूले.
हा.
पण पैननं काम पहिले मोडणं पडी.
चालेल भाऊ, चालेल.
एक काम करा.
काय हो?
कपडा वाटी ल्या.
सांगा.
साड्या जंपर तुम्ही तुम्ही टाका.
बरं, चालेल भाऊ.
परकर बिरकर तुम्ही तुम्ही टाका. मी साबण लाई देसू. बघा आप्पा, हा. खाल्ला बारीक सुरीक कपडा तुम्ही आवरी ले घ्या.
हा. वास मारतो रे.
अरे आलाय सर, पाणी माही काढ जाऊ ना. सोडू का?
काय सोडू का?
सवाल.
हा, सवाल.
आऊ देवाची दौलत ना झगडा ये. आऊ देवाची दौलत ना झगडा ये. आऊ देवाची दौलत ना झगडा ये. अशा पोरीना अशा पोरीना
रगडा.
आऊ देवाची दौलत ना झगडा ये, अशा पोरीसना करसो आमू रगडा.
ओ माई, तू आमना रगडा करशी?
हा.
आमना?
हा.
ओ मरी जाय जो भाड्या बिसक्या दातीसक्या.
कोणला भाड्या म्हण राहिली तू?
तुला म्हण राहिलो भाड्या.
तुला सांग.
तू काय करले?
कोणला भाड्या म्हण राहिली?
काय करले शे?
कोणला भाड्या म्हण राहिली? ओ छिनाल.
बाई ना. अरे मरी जाय जो उत्ता उत्ता, आव बी भाड्या असं.
रे.
हा. आव बी भाड्या असं, आव गेंड्या बी भाड्या असं. आव गेंड्या बी भाड्या असं, आव बेंड्या तर भाडोती भाड्या असं.
आता ध्यान भाऊ ना म्हणा.
काय?
भाडोती भाड्या म्हणजे मी तुमना अध्यक्ष राही.
हा. अध्यक्ष आहे तुमना भाडोती भाड्या. तू आमना रगडा करशी. माय केलं मरी जाय तो भाड्या. काय करी लेशील म्हणा. तू काय करी लेशील?
म्हणा, काय मारी नी जरा.
काय करी लेशील म्हणा? काय करी लेशील?
तू आहे के, आहे के?
मरी जाय जो.
आहे के? हम चांगला लोक ना साठी आहे के?
अरे, तू का म्हणे कोथमीर उपटी लेशील?
बापरे, कोथमीर?
मग?
अरे, तुना कोथमीर ना दुरावर हम मोया लाई दिसू दे.
तुना मुयाला असा मोडीसन फेकी दे सुरा माई.
ए भाड्या मीडिया बोलतो नको मला.
मरे जाय तू काय करले चिरा बिगर कुल्लास ना.
गाली दिसूये, गाली दिसूये.
कुठं गाडी देशी?
जेलमा.
जेलमा म्हणना बोबडी ना.
मग जेलमा गाली दिसू.
हा.
ए भाड्या बोल नको.
ना.
तुला कधी बोलना होईना मला.
काय म्हणा तुला?
भाडखाऊ म्हण.
ऐकलं रे बाड्या, अ बाड्या, अ बाड्या, बाड्या ऐकलं. अरे काय करशी बाड्या आमना रगडा र. अरे काय करशी बाड्या आमना रगडा र.
अरे काय करशी बाड्या आमना रगडा र.
तुला इथे काय जासू दाल्या र.
तुला किती काय का तुझा आल्या र.
तुला इथे काय जासू दाल्या र.
तुला किती काय का तुझा आल्या र.
ऐक ना कर भाड्या. अरे काय करशी भाड्या आमना रगडा र, तुला इकिशीन खाय जासू दाल्या र.
आमला की संदाल्या खाय.
हा.
पोरी पडू नको मना फन माय. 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 तुला लई जासू टेंबुसना बन माय. तुला लई जासू टेंबुसना बन माय. पोरी पडू नको मना फन माये. तुला लई जासू टेंबुसना बन माय.
माये तू आमला टेबड साबण मला जाय आमला.
हा हा.
अरे मरी जाय दोन्ही गच्ची धरून पाडू का ये मी.
कावरा.
तू टेंबड साबण मला जाय आमला.
हा.
इथला हलका दिस ना तुला आम्ही. ओ मरी जाय जो. अरे तुमला चार तीन इथला तुमला आई मरे हागाड तुमला मरी जाय जोतला. आई मरे हागाड झोपडा मानी जाडो मीठ ना पाणी पाजाडो आणि तुमना तोंड मा मना बापा अलगुजा वाजाडो.
तोंड मना वाजाड तो गंडा अम्मा वाजाड.
हा. रामा वाजाडो.
हा.
ऐकेलं मग. भलता सलता बोलू नको भाड्या र. भलता बोलू नको भाड्या र. ऐक ना कर भाड्या. अरे भलता सलता बोलू नको भाड्या र. तुमना मुसडा जसा तमाखू ना पिसडा र.
पोरी काढू नको आमना मुसळा. काढू नको आमना मुसळा. पोरी काढू नको आमना मुसळा. पोरी काढू नको आमना मुसळा. तुला उचली सगळ्या पोरी काढू नको आमना मुसळा ये, तुला उचलीसन लई जासू घर माये.
आहे तू आमला घर म्हणे जा आमला.
हा
अरे मरी जायचं तुला काही माहित का?
काय
म्हणा आजा की बिलाटीना राजा असो
तुला आज आठ येल सर कैस.
येलस म्हणा आजा. म्हणा आजा जाऊ तुला काही बसेल म्हणा आजा काही कथा काय म्हणा आजा नार येलस म्हणा आजा येलस देख रे बसेल म्हण टोप्याला आजा देख रे दे कसा नंबर लाई बस ना म्हणा आजा दे कसा कडक
हा काय येल ना सावध जत्रा मग तुला आज ना तर बडा बुलियारा राहायचा आली किराणा ना चांगला सर.
म्हणा आजा.
हा
अरे म्हणा आजा कसा सो. अरे म्हणा आजा सभी लटीना राजा र आजा सभी लटीना राजा र वाजी पेंड बाजार म्हणा आजा सभी लाटीना राजा र तुमना वाजी दी बेंड बाजार.
तुला आज असले गुरुवाला, तुला आज असले गुरुवाला,
हा
त्यांना आत्मा डोकल्याना झाला.
शरद भाऊ डोकला ना देखणी सर ना र
डोकल्या देखणी ना एवढी मोठी डोकल्या देखणी ना काय ना एवढा एवढा राहता इंच दोन इंचाना फरक पडत काही
ना डोकल्या माये तुला माहित का डोकल्या र केवढा रे डोकल्या जाव ना
त्यांना पण डोकल्या ना बारे
एवढा एवढा डोकल्या वो म्हणजे दल्लाकडे डोकल्या आहे म्हणे.
ना इंच दोन इंचाना फरक पडत.
हा
काही पाटणार राहतो मुसळा मासा जाड आलाय आणि त्याला मुसळा लालच रे कमर भलता रग्गेल बी रे भलता रग्गेल रे
काय पाडणार आहे? जाणार आहे लाड रे त्या आणि का रगेड त्याला बेबुलात माझा धक्का जर लागे गया तो.
बे बोलायत मग त्याला धक्का कधी लागणार बाय.
हा हा
असा फुम फुम करत असा फुम फुम करत मग असं डोळ्यात आणतो टोंग टोंग आणि त्याला कधी राग नाही बाय मग लगे पाणी फेकतो.
माय डोकल्या रागोना जाय रे भाऊ.
भलता चिकट बी राही भलता चिकट राही त्याला कधी धरायला जावं असा आत्मा शक्य आहे असा आत्मा शक्य आहे. आणि त्यांनी कधी असे काही माहिती देखिली नाही बाय काही माही कधी देखिली ना मग तो पाणी कसा फेकत
हा वय दादा माहिती बंद जायचं का? अरे मना आजा पजाईसन सांग सूर. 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 मना आजा पजाईसन सांग सूर, चिचना फोकीसना मार तुमला दे सूर.
चिचना फोकीसना मारले सुखाई. चिचना फोकीसना मारले सुखाई. चिचना फोकीसना मारले सुखाई, तुमना सुलीमा दोरा दिसू पोली.
वा शरद भाऊ, 6 महिना वय ग्यात भाऊ, आमना सुईना नाका खुडाय जाय.
तुला खुडायले, बाकीना चांगला होई ना?
नाही, सगळीसना खुडाय जायेल सो.
कोणा चांगला ना?
हा, हा.
अरे एक अर्धा चांगला ठेवा रे. अरे आणि चड्डी फाटेल सणार.
ना, सगळा सुईना नाका खुडाय ग्या.
नादानपणी ना चिकार पंच, नादानपणी ना चिकार पंच.
काय म्हणताय?
काय?
जेवढा धवळ्या धवळा मिशीवाला, धवळ्या धवळ्या टोपीवाला, आज रात मला नवरा व्हायला पाहिजे.
फायदा आहे तिना मला.
नाही भाऊ, मला एक समजे गे. आई बाई म्हातारा का बरं नंबर आहे रे?
का बरं?
एसटी महामंडळमा अर्धा तिकीट.
हाव.
अर्धा तिकीट काय आता फुकट होई गे.
बरोबर.
आणि सरकारने पगार सुद्धा चालू कर दिएल शे.
घरबटी मानधन नाही राहिलं.
घरबटी मानधन.
अभ्यास थोडा कच्चा आहे तुमना.
कच्चा आहे?
थंडीना मोसम चालू आहे.
हा.
आणि थंडीमा दल्लासना उठत नाही.
काय हो, काय बाबा?
दल्ला जप नाही, उठत नाही.
हा, जप नाही उठत नाही असं.
उठायला त्रास लई दल्ला.
हा, हा, हा.
जवान म्हणे नको नको.
आणि?
म्हातारा म्हणे आखो, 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 आखो.
नाही बाबा, सकाळी नको करणार. आहू, आहू. काही पाहिलं का? जा, परिचय घ्या बरं.
म्हटलं, नमस्कार बाई.
कोण तुम्ही पाहुणा, कोणीकडं आला? कोण तुम्ही पाहुणा, कोणीकडं आला? आई गेली बाजाराला, माझ्या संग बोला, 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 बोला ना.
काय बोलली मित्र नार, समजलं का तुला? काय बोलली मित्र नार समजलं का तुला? पोर फार चालू दिसते फसविन मला तुला याला. आपण घराकडे चला. तुम्ही बाईने बेकार रांडा देखती साल्या तुम्ही. सोड ना मला केस थोडा होईना बा.
अरे मरी जातो रांडा म्हणत अरे मरी जातो आमच्या गोगण आणतो ना तू.
बाईने बेकार तुम्ही.
जा रांडा म्हणत काम द्या अशी उपटी मारस तुला मरी जाय तुले.
बापरे बापरे बाप. बाई काय दाबी दिन तरी असती रे. गर्भपिशील धक्का लागली ना.
काय हलकट मेल्या रांडा म्हणतो आम्हाला.
बेकार आहे तुम्ही. चला रे चला रे.
अरे बर्राज दिसतोय हलकट मेला, बर्राज दिसतोय हलकट मेला, बर्राज दिसतोय चावट मेला. छान दिसतोय पाहुणा तुम्ही घराकडे चला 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 चला.
ओ मायन्या मना आपण फसणार आहे.
मायन्यार काय करता बाई तुम्ही घरी नेऊन याला?
काय झालं काय झालं का?
अहो काय करता बाई तुम्ही घरी नेऊन याला? डॉक्टरने सांगितलं माणसातून गेला.
माणसातून गेला वैरे बाबा
मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम, जो है नाम वाला, जो है नाम वाला वही तो बदनाम
है. मेरे
अंगनों में तुम्हारा क्या काम है?
बिन बाप का बच्चा बिन पहिया गाड़ी मंदिर में पहुंचा, सजा रही गली मेरी
हाँ जी, हाँ जी, हाँ जी. माँ सोनेरी गोटे में सज रही गली, माँ सोनेरी गोटे, सोनेरी गोटे में रुपेरी गोटे, सोनेरी गोटे में रुपेरी गोटे में सज रही गली मेरी माँ सोनेरी गोटे में सज रही.
मेरे बाग में आना पपई चंद के खाना. ओए ओए क्या कर रही घर में?
चिरके खाना वो है वो.
और रुखसाना वह आना हो जरा इधर आ.
क्या है वो?
क्या कर रही थी घर में?
क्या करूं, क्या करूं मैं?
जो तेरा
वो मैं दगड़ा के पास बैठे थी ना वो.
यार आया था घर में, वह दूसरी कहाँ गई?
कुछ भी बोलती
वह
है ना, घर में है ना.
तू आ इधर.
अरे आ गई, आ गई.
बोलवा पुढे बोल बोलवा.
उधर जा. क्या कर रही थी तू?
घर में बैठी थी वो.
कहाँ गई? बाजार मंगने गई थी तू?
हाँ, बाजार में गई थी ना मैं.
जत्रा मंगने गई थी?
हाँ.
जत्रे में तेरा यार आया था.
कुछ भी बोलती.
वो दूसरी कहाँ गई?
घर में है ना.
क्या बोल रही हो तू?
वो तेरी सौतन तो वहां बैठल है.
कहा?
वो तेरी सौतन.
वो आएगी अभी.
वो दूसरी कहाँ गई? वो उसको बुलावा.
ए सलमा,
वो सीमा,
ए सीमा, वो सीमा, बाहर आओ. ए सलमा,
इधर आवा वो सीमा. हाँ, तेरे को गिराइक लगा है.
क्या है, क्यों बुलाया?
तू डॉक्टर के पास गई थी ना?
हाँ जी, गई थी.
वो तेरी कापली थी ना?
ए, कुछ भी बोलती क्या?
अभी नहीं कापा क्या?
पागल.
मंडई आई ते का गई मनी वारी, पण दाढीवाला हिजडा काही देखा नाही वो आपला.
काय म्हणणार ना तू आबा? आबा, तू काय म्हणणार ना? आई ते कपडी दाढीवाला इकडं देखा नाही.
दाढीवाला हिजडा रास काय?
ऐकिले मला बी आधी 11 वर्ष घ्यात ना तू बकरे मा. कितला गावा फिरस मी देखस ना तू.
आवडा
जिल्हा तालुका कोठे खेळा मा कोठे फिरत आम्ही, पण तू सारखा बेंडा इजडा बी काही देखा नाही.
राहतच वो. कोण आपण?
आम्ही तमाशा मंडळ.
कोणाचा तमाशा?
कैलासवासी दादासाहेब नथुभाऊ सोनवणे भोकरकर, सुखलाल भाऊ बोराडीकर यांचा आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळ.
त्यातल्या तुम्ही कलाकार बाया.
हा.
बाई, आमच्या गावाची यात्रा आहे.
हो.
यात्रा निमित्तानं आम्हाला तमाशा पाहिजे.
हा.
कारण कसं आहे बाई, बीच गावामध्ये तमाशा होतो.
हा.
इचकं वाचका आमच्या गावाला चालत नाही.
नाही.
धांगड धिंगाण देखो माई म्हणा पिंगा अजिबात करायचा नाही.
नाही, पिंगा पिंगा नाही, पिंगा पिंगा लाव.
तमाशा तो तमाशा झाला पाहिजे.
हो, चालेल.
तमाशाच्या जागेवर जलसा नको.
नाही.
त्याला म्हटलं गेलं तमाशा.
हा.
कितल्या बाया आहेत?
10 बाया सर्व्या. सर्व 10 आहेत.
10 आहेत.
हा.
10च्या 10 स्टेजवर आणा, नाही तर सात एक बावल्या कुठची तर तीन एक फरार राहतील.
सर्व येतील. नाही नाही नाही, येतील सर्व.
असं करू नका.
सर्व राहते सर्व.
मागला सांगे तशी जमेल होते आमनावर.
काय?
बाई 10 बाया सांगे, 10-12 बाया सांगे आणि त्या 5-6 बावल्या कुदी राहील त्या.
बाकी कुठे काय त्या?
बाई तीन एक बाया तर गाभण होत्या ते ना.
ओ my वा, अरे बधीर माय वा, काय बोलत आहो मी.
मग असा प्रकार आणू नका.
अरे त्याला गर्भधर म्हणतात.
त्या काय का धरीत ना ते नाही म्हणत मी, पण मग असा प्रकार आणू नका.
काय का धरत ना म्हणे.
नाही तर हाजरी सोडा आणि तगत राहून सोडा आणि तिथे चनाडत बसा.
नाही.
मागला साली तसंच म्हणतो ना, सरकारी दवाखाना बी बंद होता, डॉक्टर बी जत्रा दिन करणे गैता.
काय? हा.
मग त्या बाई अशा तशात पाहिजे फिरत ना, मग काय उपयोग ना ते. तुम्हाला माझा कोणी नाही तसं का तुम्ही का पण बी बने
नाही. नाही रे भाऊ,
बाई, तुम्ही तर तीन एक महिना लागेल ती राहिली. असं नाही ना, असं करू नका हो ताई. आमना जत्रा आमने जत्रा पार पडल्या मग तुम्ही बबडाच्या पद्धत काय जनत फिरतीत नाही.
नाही रे भाऊ,
आज मालकीन कोण आहे तुमना मग?
मालकीन मीच शे ना.
खरं काय?
हा.
का रे गड्या हो? आता घ्या रे, पुढे आली रे.
हा, बोला.
मांगला साले ते खावाने ताडमीड बिगडी गई ती.
लावून द्या संशय.
हो, कसं आहे?
हा.
रिकामा येत नाही, खावाना नामा नको.
हा?
जरा गावे गाव आपण वाटत फिरतो झाला. नाही नाही, रानना तर मालकी चांगला राहतो बरं.
काय?
खावाना विचार येत ना मला. एक काम करा.
भेदवर ना.
मांगला साले जे मटण दिलं त्यानं घर, त्याने तर निम्मी मटण काढी दिलं झालं.
हा.
त्याच्यापेक्षा घर घर वाटले येतले.
बरं.
तुम्ही एक काम करा.
काय करू?
त्या सोंगाड्या सांगाड्या तुम्ही लई जा.
लई जासू.
त्या दोन्ही तिन्ही नाच्या तुम्ही लई जा.
आणि मी हो?
गाडणार गुडणार वाजणार उडणार तुम्ही लई जा.
बरं, चालेल.
त्या चोंडक्या चांडक्या ढोलक्या ढालक्या तुम्ही लई जा.
चालेल, चालेल.
आणि बट्या बाया आपलं घर झाला.
अरे हो, तुला छातीवर बसायला लई जाय बट्या बाया.
नाही वा अक्का.
मग?
गावना अखेर मया आहे आपला.
हा, हा.
गावना अखेर मया आहे.
मग?
मोटर रात दिन चालत.
हा.
तडे अंगात तोंड धुवा, तडे जेवण करा.
बर.
तडे घंटावर आराम करा.
चालेल, चालेल. म्हणजे सगळी सोय तडे बुवा.
सर्व सोय तडेशी.
हा, हा.
आणि मांगला साले कसं होईल तर 20,000 रुपये खर्च करा होतात, नाही मेंढ्या बसाड्या होत्या.
हा. मेंढ्या?
मेंढ्या बसाड्या होत्या वावरमा.
मेंढ्या सांग, बाई सांग, काय सांग?
नाही, मी सांगी राहिलो.
हा.
मांगला साले मेंढ्या बसाड्या.
हा.
त्या मेंढ्या दोन दोन तीन तीन लेंड्या टाकेल. तुमले कधी चांगलं पोटभर जेवाड नाहीच काहीतरी एक बाई.
बंद कर देऊ.